Nitish Kumar हे आता बिहारच्या राजभवनात दाखल झालेत आणि 10व्यांदा ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. Nitish Kumar आणि त्यांचे 8 मंत्री यावेळेला शपथ घेतील. जेपी नड्डा हे सध्या बिहारच्या राजभवनात दाखल झालेले आहेत. राजद सोबतचा त्यांचा घरोबा तोडून त्यांनी आता NDA सोबत हात मिळवणी केलेली आहे आणि पुन्हा एकदा ते सत्तेत सहभागी होत आहेत. ही थेट दृश्य आहेत बिहारच्या राजभवनातली. Nitish Kumar या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि पुन्हा एकदा ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. मात्र यावेळेला सत्तेत त्यांना NDAची साथ असेल. शिवाजी काळे आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी, सकाळी राजीनामा आणि संध्याकाळी शपथ, Nitish Kumar यांचं राजकारण वेगळ्याच पातळीवरच आहे.
एकीकडे जे Nitish Kumar मोदी यांचा विरोध करत 2013 पासून सातत्यानं भाजपकडे कधी भाजपशी जवळीक कधी भाजपकडनं दुरावा करताना पाहायला मिळाले आणि पुन्हा एकदा आता भाजप सोबत जाताना पाहायला मिळत आहेत. तर आतापर्यंत त्यांनी अनेक वेळा राजीनामा दिले आणि त्याच दिवशी शपथ देखील घेतली. हे साठी Nitish Kumar यांच्यासाठी नवीन नाहीये. मात्र सातत्यानं घडणारी घटना बिहारची जनता हे स्वीकारणार का? कारण ज्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळत होतं की 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्या पद्धतीने ज्या बिहारने मंडल आणि कमंडलचं राजकारण पाहिलं, भाजपच्या लालकृष्ण अडवाणी यांच्या रथयात्रेला कमंडलच्या राजकारणाला मंडल आयोगाच्या माध्यमातून उत्तर दिलं आणि पुन्हा एकदा 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी जो राम मंदिराचा मुद्दा घेऊन भाजप लोकसभा निवडणुकीला जात आहे त्यामध्ये Nitish Kumar, लालू प्रसाद यादव हे सोबत येत एक प्रकारे उत्तर देणार का हा प्रश्न जेव्हा उपस्थित केला जात होता त्याच वेळेस Nitish Kumar यांना सोबत घेतलं गेलं भाजपकडनं आणि एक उत्तर या सगळ्या राजकारणामध्ये देण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाचं हे पाहणं महत्त्वाचं आहे की मध्य प्रदेश, राजस्थान जी महत्त्वाची राज्य आहेत, उत्तर प्रदेश जे हिंदी हार्टलँड म्हणून ओळखले जातात, या राज्यामध्ये भाजपने आपली जमीन सुपीक केली आणि त्यांच्यासमोरचे अडथळे दूर करण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. सर्वात जर आपण पाहिलं तर पहिले 4 स्टेट महत्त्वाचे होते भाजपसाठी, एक उत्तर प्रदेश, त्यानंतर महाराष्ट्र ज्याच्यामध्ये 48 जागा आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील त्यांनी शरद पवार यांचा पक्ष फोडून अजित पवार यांना सोबत घेतलं, तिथलं गणित सॉल्व्ह केलं. पश्चिम बंगालमध्ये काँग्रेस आणि ममता बॅनर्जी यांची आघाडी झालेली नाही आहे, त्यामुळं ज्या ठिकाणी 42 जागा आहेत ते राज्य एक भाजप पुन्हा एकदा त्याच ताकदीने जागा वाढवण्याचा प्रयत्न करेल. आणि चौथ्या क्रमांकावर असलेलं राज्य आहे बिहार, त्यामध्ये 40 जागा आहे. मात्र हे राज्य फक्त जागाच नाही तर देशाला नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतं, कारण इंदिरा गांधी यांना आव्हान याच राज्यातून देण्यात आलं. त्यानंतर जर पाहिलं तर राम मंदिराच्या अगोदर जी रथयात्रा निघाली होती भाजपची, लालकृष्ण आडवाणीची ती देखील या ठिकाणी अडवण्यात आली आणि देशाला एक ओबीसीचं वेगळं राजकारण जे देण्याचं काम केलं ते देखील याच राज्यातून करण्यात आलं. पुन्हा एकदा बिहार ही राजकारणाची भूमी आहे आणि एक वेगळी दिशा देईल अशी शक्यता व्यक्त केली जात होती आणि इंडिया आघाडीची जो पाया रचला तर रचण्याचं काम Nitish Kumar यांनी केलं आणि त्याच Nitish Kumar यांनी आता भाजपसोबत संधान साधण्याचा निर्णय घेतला. तर हे Nitish Kumar सकाळचा राजीनामा आणि संध्याकाळी शपथ हे Nitish Kumarच करू शकतात, कारण आज ते 9व्या वेळा शपथविधीला जात आहेत.
हो हो, अगदी अगदी आणि अगदी
पहले ही कंडीशन रखा होगा
लालकृष्ण.
सुरुवातीपासूनचं त्यांचं हे रेप्युटेशन आहे.
तभी तो ये होगा। तो ये जो है आज तक हमको डार्क में रखे और इवन लालू प्रसाद जी को भी डार्क में रखे और सडनली उन्होंने अपना डिसीजन बोल दिया। डिसीजन तो पहले ही तैयार कर लिया था। तो ये हमको तो लग रहा था 5 दिन पहले ही मेरे को लालू प्रसाद ने कहा था ये तो छोड़ के चले जाएगा, लेकिन अपने को अपनी तैयारी करना है, हम लड़ते रहेंगे।
सर, पहली बार उत्तराखंड दौरे पर आप पहुंचे हैं, कार्यकर्ताओं से मिले, आपने संबोधित किया, कितना उत्साह आपको लगा कार्यकर्ताओं में और जनता में?
आप देखे होंगे, देखिए एक बात ये है, छोटी सी मेरी गलती हो गई कि मैं थोड़ा देर आ गया और लोग तो आए थे बहुत, और हमने उनको यही समझाया कि डेमोक्रेसी को सुरक्षित रखना है और अपने कॉन्स्टिट्यूशन को सुरक्षित रखना है। और आज जो कॉन्स्टिट्यूशन पे हमला हो रहा है, डेमोक्रेसी पे हमला हो रहा है और ऑटोनोमस बॉडी पे जो आज हमले हो रहे हैं, उसके अलावा जो भी गवर्नमेंट के एजेंसीज हैं, चाहे वो अपना ईडी हो।
राज्यपाल के आदेश से रॉबर्ट एल चोंग्थू, राज्यपाल के प्रधान सचिव। मनोनीत मुख्यमंत्री से अनुरोध है कि वे मंच पर पधारकर शपथ ग्रहण करने की कृपा करें।
मैं Nitish Kumar सत्यनिष्ठा से प्रतिज्ञान करता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं बिहार राज्य के मुख्यमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा। मैं Nitish Kumar सत्यनिष्ठा से प्रतिज्ञान करता हूं कि जो विषय बिहार राज्य के मुख्यमंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा और किसी व्यक्ति या व्यक्तियों को सबसे सिवाय, जबकि ऐसे मुख्यमंत्री के रूप में अनेक कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित होगा, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा।
तर Nitish Kumar यांची पलटूराम अशी ख्याती आहे बिहारच्या राजकारणामध्ये. हवामान खात्याची सुद्धा उपमा त्यांना दिली जाते, कारण वारंवार त्यांनी बदललेल्या भूमिका. 1994 मध्ये ते जनता दलातून बाहेर पडलेले होते पहिल्यांदा आणि त्यांनी समता पार्टीची स्थापना केली होती, जी 1998 मध्ये त्यांनी जनता दल युनायटेडमध्ये विलीन केली. 1998 मध्येच त्यांनी भाजपसोबत पहिल्यांदा युती केली आणि 2013 मध्ये भाजपसोबतची 17 वर्षांची युती त्यांनी तोडलेली होती.
यानंतर पुन्हा एकदा त्यांच्या तळ्यात मळ्यात उड्या सुरूच होत्या. 2015 मध्ये त्यांनी जनता दल युनायटेड, आरजेडी आणि काँग्रेस यांची महाआघाडी उभी केली. 2022 मध्ये भाजपसोबत ब्रेकअप करून त्यांनी राजद आणि काँग्रेस सोबत आपली महायुती केली. राजद काँग्रेसची साथ सोडली आणि त्यानंतर 2017 मध्ये ते भाजपसोबत आलेले होते. मात्र भाजपसोबत त्यांनी 2022ला ब्रेकअप केला आणि 2024ला म्हणजे आज पुन्हा एकदा त्यांनी भाजपसोबत आपली युती केलेली आहे. त्यामुळे भाजपची साथ, भाजपचा विरोध अशी वारंवार त्यांनी भूमिका बदलत राहिलेली आहे आणि अखेरीस ते 10व्यांदा बिहारचे मुख्यमंत्री बनलेले आहेत.